नमस्कार नमस्कार.
काय वाटतं तुम्हाला आता हे 28 कोटीला 10 एकर जमीन घेणं कसं वाटतं?
साप चुकीचा व्यवहार येतो. 28 कोटी म्हणजे जुन्नर तालुक्यात हा मला वाटतं अजून 10 वर्ष होईन का नाही असं वाटत नाही, इतका भयानक व्यवहार झालेला आहे. आणि संजय काळे गुण आम्हाला तर हीच अपेक्षा होती असं वाटायला लागले, कारण त्यांच्याकडून चांगल्या कामाची अपेक्षाच नाही कुठं. कारण आम्ही आमच्या गावात सुद्धा बघतोय, त्यांना माणसं नको आहेत, फक्त पैसा पाहिजे. आणि पैसा आणि संजय काळे म्हणजे धंदे आणि काळे धंदे याच्यातच त्यांचं आयुष्य चालले असं आम्हाला आता वाटायला लागले. कारण हा शेतकऱ्यांचा पैसा आहे. कारण जवळजवळ 28 कोटी आणि 44 लाख रुपये आम्ही ऐकतोय, आम्हाला लिहायला सुद्धा आमचा हात म्हणजे थरकाप होईल इतकी अवस्था आहे. पण शेतकऱ्यांना जर म्हणलं तर बाजार समिती आज तिथं आहे ना संडास ना बाथरूम ना काही नाही काही नाही, फक्त जे आहेत ते जर पाहिले तर मला वाटतं कोणी तिथं जाणार नाही, इतकी भयानक अवस्था आहे. आणि आत्ता मला वाटतं निवडणुका झाल्या त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं का आम्ही जेवण चालू करू, हे चालू करू, आरोपाने देऊ, सगळ्या घोषणा, विमा काढू, काही झालेलं नाहीये.
विमा काढू,
फक्त निवडणूक आली बाजार समितीची आणि PDC बँकेची का संजय काळे तालुक्यात असतो, नाहीतर हा बाबा आयुष्यभर आहे ना पुणे जिल्ह्यातच आहे आणि जिल्ह्याच्या ठिकाणी राहतो आणि इथून फक्त घेऊन जातो आणि जिल्ह्यात वापरितो. फक्त या जुन्नर तालुक्याच्या शेतकऱ्यांचा आणि बाजार समितीचा वापर फक्त संजय काळे पैसे मिळवण्यासाठीच करतोय असं आम्ही फार अगदी ठाम सांगतो. आणि तुम्हाला फार असं लेखी देऊ आम्ही, फार इतके त्यांचे अगदी साधं आणि सरळ आणि स्पष्ट काम आहे. आत्ता एक 8 दिवसापूर्वी आमच्या इथे झाले ना, आम्ही 4000 सभासद सांगतोय, अहो आमची बँक आमच्यापाशी राहू द्या. संजय काळे खुशाल एका बाजूला तो घेऊन गेला ना, आम्हाला कळतंय ना 2-5 लाख रुपये तिथं त्याला मिळाले असतील, गेला घेऊन बँक. मग त्यांनी त्या 4000 सभासदांना सुद्धा ही तो जोपासला नाही. इतकी भयानक अवस्था आहे. म्हणजे पैसा, काळा पैसा आणि संजय काळे, म्हणजे आतून काळा बाहेरून काळा आणि तालुक्यात तोंड काळे त्याचं. आजची परिस्थिती अशी संजय काळेची.
खूप राग आहे तुमच्या मनात?
राग नाही साहेब, मग आमचा तिळपापड होतो शेतकऱ्यांचा. अहो आम्हाला आहे ना इथून जर आम्ही जर दिवसभर मार्केटमध्ये आपलं शेतात काम करायचं, तिथं जर घेऊन गेलं, तिथं ना बाथरूम ना संडास काही नाही, काही नाही, अक्षरशः गैरसोयी आहे. आम्हाला जर वाटलं कुठं लघवीला बिगवीला जावं तर बाहेर यावं लागतं, किंवा तो माल संपल्याच्या नंतर गाडी बाहेर उभी करायची आणि मग कुठं तरी तिथं जायचं. काय मार्केटमध्ये आणि कोटीच्या गप्पा नुसत्या कुठं संजय काळेच्या खिशात जायपुरतेच का? शेतकऱ्यांना त्याचा काय फायदा आहे? आमची हे म्हणणं आहे. संजय काळे काय आमचा दुश्मन आहे का? आमचा बांधाला बांधे का? ते कुठं आम्ही कुठं? पण तुम्हाला जे अर्धी तिथं आम्ही दिलंय निवडून, सभासदांनी तुम्हाला शेतकऱ्यांनी निवडून दिले, त्याला काहीतरी तुम्ही न्याय द्या ना. त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत माफक आहे ना त्यांचं. आमच्यासाठी जेवण असन किंवा तिथलची गायचा सुखसुविधा असतील त्या करा ना व्यवस्थित. याच्या पलीकडे काय? आणि मला सांगा ना, तुम्ही एक 10-12 वर्षापूर्वी तिथं जमीन घेतलेली आहे 13 एकर, तिथं अजून तुम्ही वीट नाही मांडली हो, तिथं अजून तुम्ही वीट नाही मांडली आणि इकडे 10 एकरचा घाट कायसाठी? हे प्रकरण नसतं ना आलं. आणि आमचे जे काही 4 संचालक आहेत म्हणजे शेतकऱ्यांचे म्हणतो, कारण बाकीच्यांना आम्ही आता शेतकरी म्हणत नाही. जर ते खरंच शेतकरी असतील तर त्यांनी शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे असं आमचं मत आहे. तुमच्या मार्फत आम्ही यांना हेच सांगू शकतो का जे जे शेतकरी असतील संचालक त्यांनी सुद्धा आता शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. कारण का तर हा शेतकऱ्यांचा पैसा आहे ना, हा फुकट चाललाय, फक्त एकटा संजय काळेच्या घशात चाललेला आहे. म्हणून आम्हाला हे करायचं आणि म्हणून खरा आमचा विरोध आहे, बाकी काही नाही.